आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
मिरजेत जुगार अड्ड्यावर आणि दारू विक्री करणाऱ्यांवर मिरज शहर पोलिसांचा छापा. सात जणांना घेतले ताब्यात. दोन लाख बासष्ट हजार नव्वद हजार नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या अधिपत्याखाली मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीरपणे चालणारे अवैध धंद्यांवरती कारवाई करण्यात आली. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील एका शेतात तीन पाणी पत्त्याचा जुगार अड्डा चालू असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. मिरज लिंगायत स्मशानभूमीचे दक्षिणेस असलेले सुधाकर कोरे यांच्या शेतातील चिंचेच्या झाडाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती सायंकाळी साडेपाच वाजता छापा मारून त्यामध्ये सरफराज शबीर कुरणे, वयवर्ष चाळीस, राहणार उदगाव वेस मिरज, संग्राम बाळासाहेब कांबळे, वयवर्ष पंचवीस, राहणार म्हैसाळ वेस मिरज, अमित अप्पासाहेब चौगले, वयवर्ष बत्तीस, राहणार माळी गल्ली नदीवेस मिरज, सचिन जयवंत दरबारे, वय तीस, राहणार म्हैसाळ वेस मिरज, नितीन अशोक मेहतर, वयवर्ष तीस, राहणार म्हैसाळ वेस मिरज, उमेश अशोक देसाई, वयवर्ष बत्तीस, राहणार पाटील गल्ली नदीवेस मिरज व छापा टाकल्यानंतर पळून जाऊन परांगत झालेला निहाल पिरजादे, राहणार मिरज या यांना तीन पाणी पत्त्याचा जुगार खेळत असताना रंगेहात पकडून त्यांच्या ताब्यातून दहा हजार एकशे वीस रुपये जुगाराची रोख रक्कम, पत्त्याचे जुगार साहित्य, सहा मोबाईल आणि अड्ड्यावरती मिळालेल्या दोन मोटरसायकी मोटरसायकली, एक रिक्षा असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करून मिरज शहर पोलीस ठाणे महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे राहुल सदाशिव जाधव, वयवर्ष तीस, राहणार कैकाडे गल्ली, चर्च रोड, मिरज हा कैकाडे गल्लीतील देवांश जवळ बोळात बेकायदेशीरपणे दारू विक्री करत असताना दुपारी अडीच वाजता दारू मालासह मिळून आल्याने त्याच्या कब्जातून चार हजार आठशे रुपये किमतीच्या Royal Stag whisky, McDowell's Wells विस्कीच्या एकूण वीस बाटल्या जप्त करून त्याच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे यांनी कारवाई केली आहे. अशा विविध ठिकाणी कारवाई मिरज शहर पोलीस ठाणे यांनी केली आहे.